मित्र हो, आत्ता नुकत्याच जवळपास 275च्या आसपास स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे नगर परिषद आणि नगरपंचायतांच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. या निवडणुका गेल्या 30 वर्षातल्या सगळ्यात ओंगळवाण्या, प्रचंड गोंधळाच्या आणि अस्वस्थतेच्या, अशांततेच्या अशा निवडणुका झालेल्या आहेत. या निवडणुकांमध्ये सर्वाधिक जर तक्रारी कोणाच्या विरोधात आल्या असतील तर त्या भाजपच्या विरोधात आलेल्या आहेत. आता हे सगळं मी आपल्याला का सांगतोय तर त्याचं एक कारण आहे. याचं कारण काय, 90च्या दशकामध्ये राजकारणामध्ये ज्या पद्धतीत गुन्हेगारीकरण फोफावत होतं त्यावेळेला स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी अक्षरशः कंबर कसली आणि या गुन्हेगारीचं कंबरडं मोडून काढलं. आता पुन्हा एकदा तीच वेळ आलेली आहे आणि त्यासाठी प्रयत्न करायचे आहेत ते देवेंद्र फडणवीस यांना. आता देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ज्या काही प्रचारसभा झाल्या या प्रचारसभा आपल्या भागात व्हाव्या, आपल्यासाठी व्हाव्या असं अनेक उमेदवारांना वाटत होतं. यातल्या सर्वाधिक प्रचारसभा जर कोणी केलं असेल किंवा सर्वाधिक क्राऊड पुलिंग करण्याचा प्रयत्न जर कोणी केला असेल तर त्याचं नाव आहे eknath shinde, जे उपमुख्यमंत्री आहेत. त्याने 53 सभा घेतल्या. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी 39 सभा घेतल्या. पण या 39 सभांमध्ये काही सभा या डिजिटलही होत्या, ऑनलाईन घेतल्या काही सभा त्यांनी. आणि दुसऱ्या क्रमांकावर जे देवेंद्र फडणवीस आहेत त्यांच्या खालोखाल तिसऱ्या क्रमांकावर आहेत ajit pawar, जे उपमुख्यमंत्री क्रमांक 2चे आहेत आणि त्यांच्या सभा आहेत 37 सभा. म्हणजे या सभांचं संख्याशास्त्र किंवा या सभा आपल्याला सांगण्याचं नेमकं कारण काय, तर eknath shinde हे जरी क्राऊड पुलर असले तरी आत्ता देवेंद्र फडणवीसांवर सगळ्यात मोठी जबाबदारी येऊन ठेपलेली आहे. कारण राज्यभरातल्या या निवडणुकांच्या प्रचारामध्ये फिरताना एक गोष्ट लक्षात आलेली आहे की हे खराब झालेलं, नासत चाललेलं राजकारण जर कुणाकडे व्यवस्थित करण्याची किंवा ते सुधारण्याची क्षमता जर असेल तर त्या माणसाचं नाव आहे देवेंद्र गंगाधरराव फडणवीस. आणि फडणवीसांनी नेमकं काय करावं यासाठी हे सांगण्याइतके आपण जरी मोठे नसलो तरी आज देवेंद्र फडणवीसांनी कालच्या दिवसात झालेल्या काही गोष्टींवरती जो विरोधाभास दाखवलेला आहे तो विरोधाभास मी आपल्या लक्षात आणून देणार आहे. मग त्यानंतर आपणच स्वतः समजू शकता की देवेंद्र फडणवीस यांनी आता नेमकं काय करण्याची गरज महाराष्ट्राच्या राजकारणात येऊन ठेपलेली आहे. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र.
मित्र हो, काल संध्याकाळी सांताक्रूज इथल्या हयातमध्ये एक कार्यक्रम होता. ज्येष्ठ सनदी अधिकारी राजेश नार्वेकर यांचा कनिष्ठ पुत्र मिहीर नार्वेकर याचा विवाह सोहळा पार पडला. हा विवाह सोहळा त्याचीच महाविद्यालयीन शैक्षणिक आयुष्यातली मैत्रीण असलेल्या ऐश्वर्या कदम हिच्याबरोबर संपन्न झाला. या मिहीरचा मोठा भाऊ जो आहे मल्हार नार्वेकर, तो कोण आहे? संजय राऊतांचा जावई आहे. संजय राऊतांची कन्या पूर्वशी हिच्याबरोबर मल्हारचा विवाह झाला होता 2021 साली. आता 4 वर्षांनी या राजेश नार्वेकर यांच्या कनिष्ठ पुत्र असलेल्या मिहीर नार्वेकरचा विवाह झाला. या सोहळ्याला अनेक बडी राजकीय मंडळी उपस्थित होती, त्याचप्रमाणे सनदी अधिकारी उपस्थित होते. पण या सोहळ्यामधला एक क्षण ज्याची दखल आता महाराष्ट्राने घेतली आहे किंवा घेतोय आणि खरंच घ्यायला हवी अशी गोष्ट देवेंद्र फडणवीसांनी केलेली आहे. देवेंद्र फडणवीसांनी या विवाह सोहळ्यामध्ये एका बाजूला शांतपणे बसत खासदार आणि शिवसेना नेते, दैनिक सामनाचे कार्यकारी संपादक संजय राऊत यांची आस्तेवाईकपणे चौकशी करतानाचे काही फोटो आणि काही व्हिडिओज हे प्रसारमाध्यमांमध्ये आपल्याला दिसत आहेत. संजय राऊत यांच्याबरोबर ज्यावेळेला देवेंद्र फडणवीस बोलत होते त्यावेळेला तिथे राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार हे सुद्धा उपस्थित होते. देवेंद्र फडणवीस आणि आशिष शेलार तिथून निघाल्यानंतर या सोहळ्यामध्ये उद्धव ठाकरे यांचं आगमन झालं. त्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांची भेट होऊ शकली नाही. पण ज्या त्याही भेटीपेक्षा सर्वाधिक चर्चा जर कोणत्या भेटीची असेल तर ती संजय राऊत आणि देवेंद्र फडणवीस यांची. आता देवेंद्र फडणवीस यांनी आजारपणामध्ये संजय राऊत यांना फोन केलेला होता आणि त्यांनी त्यांची चौकशी केलेली होती. इतकंच नव्हे तर उपचारासाठी जिथे कुठे सरकारचा किंवा व्यक्तिगत देवेंद्र फडणवीस यांचा उपयोग होणार असेल तर आवर्जून मला सांगा असं सांगायला सुद्धा देवेंद्र फडणवीस चुकले नाहीत. देवेंद्र फडणवीस यांचं एक वैशिष्ट्य आहे, ते ज्याच्यावर प्रेम करतात त्याच्यावर ते इतकं मनापासून प्रेम करतात की ते ज्यांच्यावर प्रेम करतात त्यांना बऱ्याचदा अवघडल्यासारखं होतं, किंबहुना त्या उपकारातून आपण कसं बाहेर पडायचा असा प्रश्नही पडतो. मग यामध्ये अनेक नेत्यांचा आपण उल्लेख करू शकतो. त्यामध्ये मग प्रवीण दरेकर असतील, ज्यांच्या अडचणीच्या काळात देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना मदत केली. इतकंच नव्हे तर प्रसाद लाड यांना ज्यावेळेला राष्ट्रवादीतल्या एका मोठ्या नेत्यानं घेरलं त्यावेळेला याच प्रसाद लाड यांच्यासाठी अगदी मुंबई ते दिल्लीपर्यंत आणि पंतप्रधान कार्यालयापर्यंत मदत करण्याचं काम याच देवेंद्र फडणवीसांनी केलेलं होतं. देवेंद्र फडणवीस यांचा हा जो गुण आहे हा अनेक राजकारण्यांनी घ्यायला हवा.
नुकत्याच मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये जेव्हा निवडणूक झाली त्यावेळेला त्यांनी एक वाक्य उच्चारलं होतं की आपण ज्याला मदत करू त्याला पूर्ण मदत करायची, मग त्याला त्या मदतीसाठी आणखी कुणाकडे जावं लागणार नाही याची काळजी घ्यायची. या विधानामध्ये जे काही आहे ते खूपच खोल आणि प्रत्येक राजकीय नेत्याला विचार करायला भाग पाडण्यासारखं आहे. आता आपल्यापैकी अनेकांना असं वाटेल की मी अचानक हे देवेंद्र महात्म्य आपल्याला का सांगतोय, तर त्याचं कारण आपण मी आता जे सांगतोय ते या नेत्याच्या तोंडून आपण ऐका, मग आपल्याला कळेल की आत्ता सध्या किंवा ज्याला राजकारणातल्या अनेकांनी बॅड बॉय ठरवलं ते आमदार निलेश राणे काय बोलतायत हे आपण ऐकूया.
मी फडणवीस साहेबांचा मनापासून आदर, त्यांचे पाया पडून मी शिवसेनेत गेलो. मी जेव्हा शेवटी भेटलो, मी जेव्हा आता ठरलं होतं की मला AB form इथून म्हणलं, <clears throat> माझ्याही डोळ्यात पाणी होतं. मला फडणवीस साहेबांनी जवळ घेऊन सांगितलं, निलेश तू जा आणि आपण हे सगळं आपण एकच आहोत. मी त्यांच्या पायाला हात लावून बाहेर पडलो.
आता आपण पाहिलं निलेश राणे यांनी टाईम महाराष्ट्राला दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी देवेंद्र फडणवीस यांचं मोठेपण अधोरेखित केलेलं आहे. आता याच देवेंद्र फडणवीस यांच्याकडे बऱ्याच गोष्टी येऊन केंद्रित झालेल्या आहेत. त्या काय आहेत, तर ज्या पद्धतीत गेली 14 म्हणजे 2014 पासून आत्तापर्यंत जर आपण महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार केला तर या संपूर्ण 10-11 वर्षांवर देवेंद्र फडणवीस या नेत्याची आपल्याला पकड दिसते. पण ही पकड कशी आहे, तर ही पकड जी आहे ही 100% आहे. म्हणजे मला 100% भाजप करायचं आहे, 100% ब्युरोक्रसीने माझं ऐकायचं आहे, 100% सरकारी बाबूंनी माझाच अजेंडा, माझाच कार्यक्रम चालवायचा आहे, 100% आमदारांनी माझ्याच पंखाखाली राहायचं आहे. ही देवेंद्र फडणवीसांची एक अपेक्षा आहे. ती चुकीची आहे का, तर नाही. पण ती अपेक्षा बाळगत असताना देवेंद्र फडणवीस यांच्या नेत्यांकडून, यांच्या पदाधिकाऱ्यांकडून, यांच्या कार्यकर्त्यांकडून जे काही होतंय ते मात्र प्रचंड चिंताजनक आहे. नगरपालिका आणि नगर परिषदांमधल्या ज्या काही निवडणुका झाल्या या निवडणुकांमध्ये सर्वाधिक तक्रारी या भाजपच्या नेत्यांविरोधात, भाजपच्या स्थानिक आमदारांविरोधात आणि भाजपला मदत करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या विरोधात झालेल्या आहेत. याबद्दल हर्षवर्धन सपकाळ यांनी नाराजी तर व्यक्त केलेलीच आहे, पण वस्तुस्थिती सुद्धा तीच आहे. आता याचं उदाहरण म्हणजे ज्या मालवणमध्ये जे पैसे एका विजय केनवडेकर या व्यक्तीच्या घरात सापडले त्याला चौकशीसाठीही बोलवलं नाही, त्याचं काही म्हणणंही निवडणूक अधिकाऱ्यांनी समजून घेतलं नाही. त्या उलट निलेश राणे यांच्यावरती वेगवेगळ्या स्वरूपाचे 4 ते 5 गुन्हे दाखल करण्यात आले. हे कोणामुळे होतंय, तर हे काही स्थानिक नेत्यांमुळे होतंय. हे देवेंद्र फडणवीस यांच्या नंतरची दुसऱ्या फळीतली जी राजकीय नेत्यांची मांदियाळी आहे त्यातल्या लोकांचा या संपूर्ण व्यवस्थेवर असलेल्या फरकामुळे होतंय.
आता हे सगळं करणारे देवेंद्र फडणवीस एका बाजूला आहेत. ते सभा ज्या घेत आहेत त्या सभांचं जर आपण एकूणच चित्र पाहिलं तर जिथे जिथे देवेंद्र फडणवीस यांच्या सभा झालेल्या आहेत, सभा मात्र मोठ्या झालेल्या आहेत. त्या सभांचा जर आपण विचार केला तर त्यांनी कोकणामध्ये म्हणजे डहाणू, पालघर या परिसरामध्ये त्यांनी 3 सभा घेतलेल्या आहेत. बदलापूरमध्ये त्यांची एक सभा झाली. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये त्यांच्या 7 ठिकाणी सभा झाल्या. उदगीर, लोहा, हिंगोली, परतूर, पैठण, बीड आणि खुलताबाद या ठिकाणी त्यांची सभा झाली. नागपूर विभाग म्हणजे जो स्वतः त्यांचा होम पिच आहे तिकडे त्यांची जी सभा झाली त्यामध्ये उमरेड, वाडी, हिंगणघाट, भद्रावती, गडचिरोली, भंडारा, तुमसर, गोंदिया या ठिकाणी त्यांनी सभा घेतल्या. कारण आपलं होमपिच उघडं पडायला नको हा त्यामागचा एक उद्देश होता. जर आपण यवतमाळ आणि या भागात गेलो म्हणजे अमरावती भागात गेलो तर तिथे यवतमाळ, वाशिम, हिवरखेड, धारणी, चिखली. नाशिक विभागामध्ये गेलो तर जामखेड, सिन्नर, त्र्यंबकेश्वर, शहादा, भुसावळ, कोपरगाव, पिंपळगाव, बसमंत या 7 ठिकाणी त्यांनी सभा घेतल्या. पुणे विभागाचा जर आपण विचार केला तर तिकडे अक्कलकोट, सांगोला, चंदगड, कराड, उरण, ईश्वरपूर, भोर, आळंदी या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थिती दिली. माझी देवेंद्र फडणवीसांनी सभा घ्याव्यात ही त्यांच्या पक्षाची गरज आहे, ही त्यांच्या नेत्यांची गरज आहे, हे जरी खरं असलं तरी जिथे जिथे देवेंद्र फडणवीसांच्या सभा झाल्या तिथे तिथे मोठ्या प्रमाणात त्यांच्या स्थानिक भाजपच्या नेत्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात गदारोळ केला, अस्वस्थता पसरवली, अशांतता पसरवली. या सगळ्याला देवेंद्र फडणवीस पायबंद घालू शकतात आणि ती क्षमता त्यांची आहे. म्हणून आपण असं म्हणतोय की आत्ता देवेंद्र फडणवीसांनी याच्यावर विचार करण्याची वेळ आहे. एका बाजूला सर्वाधिक जास्त क्राऊड पुलिंग जर कोणी केलं असेल तर ते एकनाथ शिंदेंनी केलं. त्यांनी एकूण 53 सभा घेतल्या. eknath shinde यांच्या जर आपण सभांचा विचार केला तर याच्यामध्ये त्यांनी ज्या 23 जिल्ह्यांमध्ये 53 ज्या प्रचारसभा आणि रोड शो केले ते जर पाहिले तर ते सगळ्यात आघाडीवर होते. आणि यातल्या बऱ्याचशा सभा राज्याच्या वेगवेगळ्या भागांमध्ये त्यांनी घेतल्या. आता eknath shinde यांनी जी सभा घेण्याचं जे काही त्यांचं तंत्र आहे किंवा त्यांच्या सभांमधला जो काही गर्दी खेचण्याचा जो प्रयत्न आहे तो मात्र या वेळेला सोशल मीडियावर प्रचंड टीकेचा धनी ठरला. आता eknath shinde हे खूपच गंभीर पॉलिटिशियन आहेत, लक्षात घ्या. ते कधी असे अजित पवारांसारखे मजाक मस्ती करताना किंवा थट्टा मस्करी करताना फारसे आपल्याला दिसत नाहीत. सतत गूढ अशा एका शून्य नजरेमध्ये वावरणारे आणि गेले काही दिवस अस्वस्थ असलेले eknath shinde हे एक सिरियस पॉलिटिशियन म्हणून अगदी शरद पवारांपासून ते अनेकांनी त्यांना असं संबोधलेलं आहे. अनेक सनदी अधिकाऱ्यांनी नुकतंच आपल्याला ठाऊक असेल की भूषण गगराणी यांनी टाईम महाराष्ट्राच्या एका मुलाखतीत ते सर्वाधिक मेहनत करणारे नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलेलं आहे. पण याच eknath shinde यांनी या संपूर्ण प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये एक चूक आपल्याला होताना दिसली. अर्थात ही आयडिया कोणाची आहे हे आपल्याला नाही माहिती, त्यामुळे आपण त्या त्या व्यक्तीवर भाष्य नाही करणार आहोत. पण ही आयडिया ज्याने कोणी केली त्याला हुतात्मा चौकात 105 फटके मारल्यानंतर एक फटका असं मोजण्याची गरज आहे, इतकी परिस्थिती आपल्याला या त्यांच्या तंत्रामध्ये आणि या त्यांच्या फंड्यामध्ये दिसते. तर या संपूर्ण सगळ्या सभांमध्ये eknath shinde काय करत होते, तर उद्योगमंत्री असलेल्या उदय सामंत यांना फोन लावत होते आणि ते सांगत होते की मी अमुक एका ठिकाणी आलेलो आहे, तिथे जे आमदार आहेत ते मला भेटले, तिथले जे काही लोकप्रतिनिधी आहेत ते मला भेटले आणि ते असं म्हणतायत की आम्हाला MIDC हवी आहे. स्वतः eknath shinde हे ज्या वेळेला राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, ते माजी मुख्यमंत्री आहेत, ते आता नगरविकास मंत्री आहेत, ते गृहनिर्माण मंत्री आहेत आणि ते MSRDC मंत्री सुद्धा आहेत. इतका मोठा नेता जर अशा पद्धतीत कुणीतरी सांगितलं म्हणून बालिशपणे जर उद्योग मंत्र्यांना फोन लावत असेल आणि जाहीर सभेमध्ये MIDCची मागणी करत असेल तर eknath shinde 6व्या मजल्यावर बसून नेमकं काय करतात असा प्रश्न साता समुद्रापलीकडच्या प्रेक्षकांना आणि राजकीय जाणकारांना सुद्धा पडू शकतो.
उद्योगमंत्री आपले उदय सामंत, उदय सामंतजी, इथं अमोल खताळच्या संगमनेरला मी आलोय आणि त्यांची मागणी आहे MIDC पाहिजे. काय करणार तुम्ही?
साहेब, 15 दिवसापूर्वी आपल्या आदेशानुसार मी संगमनेरला गेलो होतो अमोल खताळ यांच्या इथे आणि तिथंच आपल्या आदेशानुसार MIDC जाहीर केलेली आहे. आचारसंहिता संपल्यानंतर पुढच्या 2 महिन्यात आम्ही 2Gचं नोटिफिकेशन जे काढावं लागतं MIDCचं, ते आम्ही नक्की काढू.
नोटिफिकेशन 2 महिन्यात काढणार. ओके.
मित्र हो, अशी फोनवर मागणी करून MIDC येते का? मग जर अशी MIDC आली असती आणि असंच MIDCचं कामकाज चाललं असतं तर राम शिंदे आणि रोहित पवार यांच्यामधला जो पराकोटीचा संघर्ष MIDCवरून सुरू आहे गेली अनेक वर्ष, तो खरंच झाला असता का महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये? जिथे जिथे MIDC सुरू आहेत तिथल्या MIDCचं काय नेमकं स्वरूप आहे? आपण दोडामार्ग सारखी जी MIDC आहे त्या MIDCमध्ये किंवा तिथल्या आडाळी नावाचा जो परिसर आहे तिथल्या MIDCमधली जी काय परिस्थिती आहे ही जर आपण पाहिली तर तिकडे एक भटकं कुत्रंसुद्धा फिरकत नाही आहे. कुडाळ MIDCमध्ये जर आपण गेलो तर तिथल्या उद्योगांपेक्षा इतर गोष्टींसाठीच यातले भूखंड वापरले गेलेले आहेत अनेकांनी. मग आपण अंबरनाथ MIDCचा विचार केला तर तिथली गुन्हेगारी आणि शिंदेंच्या समर्थकांचं आणि तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींचं साटेलोटं या सगळ्या गोष्टी आपण दुर्लक्षित करून चालणार नाही आहे, कारण eknath shinde हे एक सिरियस किंवा एक गंभीर राजकारणी आहेत. राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले eknath shinde जर जाहीर सभांमधून असं करणार असतील तर मग त्या जाहीर सभा या थट्टा मस्करी लेवलला किंवा त्या दर्जाला जातील, ही मग भीती आपल्या मनात सतत कायम राहते. आता ajit pawar हे गेले काही दिवस म्हणजे ते स्वतः अर्थमंत्री आहेत, ते स्वतः अत्यंत ज्येष्ठ असे विधिमंडळातले सदस्य आहेत, राजकारणी आहेत, शरद पवारांचा वारसा पुढे चालवणारे नेते आहेत. पण त्यांच्या सभा जर आपण पाहिल्या तर त्यांच्या सभांची संख्या जरी 39 असली, त्या सभांना गर्दी होत असली तरी या बहुतेक सभांचा जो पोत होता तो विनोदाकडे जाणारा होता. थट्टा मस्करी आणि तिथल्या कार्यकर्त्यांवर शेरे मारणाराच होता. आणि त्यामुळे जर या तिन्ही मोठ्या नेत्यांचा सभांचा जर आपण विचार केला तर या तिघांनी एकत्र बसून आता महाराष्ट्राचं राजकारण एका गंभीर टप्प्याकडे नेण्याची गरज आलेली आहे. कारण नुकतंच केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी सांगितलं की महाराष्ट्राकडून आमच्याकडे शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठीचा प्रस्ताव आलेला नाही. ही अत्यंत दुर्दैवी, चीड आणणारी, संताप आणणारी आणि फडणवीस, शिंदे आणि पवार यांना विचार करायला भाग पाडणारी अशी गोष्ट आहे. कारण एका बाजूला बळीराजा रडतोय, कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालेलं आहे, अगदी शेकडो नव्हे तर हजारो हेक्टर जमीन ही अक्षरशः खरवडून गेलेली आहे आणि केंद्रीय कृषी मंत्र्यांना आपल्या महाराष्ट्राच्या नेत्यांकडून, कृषी मंत्र्यांकडून, मुख्यमंत्र्यांकडून प्रस्ताव जर मिळत नसेल तर या सगळ्या सभांच्या संख्यांचा आणि या क्राऊड पुलिंगचा नेमका काय अर्थ काढायचा? आणि त्यामुळेच मी जे म्हणतोय की जे 90च्या दशकांमध्ये मुंडेंनी केलं त्यावेळेला मुंडेंना अगदी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा सुद्धा विरोध होता आणि शरद पवार यांचा सुद्धा विरोध होता. पण मुंडे या दोन्ही महानेत्यांना फारसं न दुखावता ज्या संघटित गुन्हेगारी विरुद्ध तुटून पडले, आता देवेंद्र फडणवीस यांच्याकडून महाराष्ट्र याच पद्धतीची अपेक्षा करतोय, कारण ते स्वतः एक अत्यंत चारित्र्यवान नेते आहेत. शिस्त, समयसूचकता आणि वेळेचं भान आणि काळाची गरज ओळखून नेतृत्व करणारे नेते आहेत. जर देवेंद्र फडणवीसांनी स्थानिक पातळीवरचं राजकारण, तिथली झुंडशाही, गुंडागर्दी किंवा अगदी राजन पाटील छाप म्हणजे जे सोलापूरचे माजी आमदार आहेत त्यांच्यासारखी जी काही प्रवृत्ती आहे ही जर वेळीच थोपवली आणि ठेचली नाही तर मात्र महाराष्ट्राचं राजकारण हे अत्यंत हिडीस, विद्रूप आणि जीवघेण्या टप्प्यावर जाईल. ते थांबवणं हीच आता खरी वेळ आहे आणि हीच आता गरज आहे. फडणवीसांव्यतिरिक्त दुसरा नेता हे करू शकणार नाही हे मी सांगतोय. याचं कारण असं आहे, एकाच वेळेला आपल्या पक्षातल्या विरोधकांच्याकडे असलेल्या नेत्यांवरती, त्याचबरोबर प्रशासकीय अधिकाऱ्यांवरती आणि माध्यमांवरती पकड असलेला दुसरा नेता आत्ता महाराष्ट्राच्या राजकारणात कार्यरत नाही आणि दुसऱ्या कोणत्या नेत्याला इतक्या मोठ्या प्रमाणात यशही येत नाहीये. त्यामुळे एका बाजूला हे सगळं जाणणारे फडणवीस, दुसऱ्या बाजूला प्रचंड पायाला भिंगरी लावून समाजातल्या लोकांना मदत करण्यासाठी तडफडणारे eknath shinde आणि राजकारण आणि अर्थकारण याचं भान ठेवत काम करणारे ajit pawar यांनी आता एकत्र बसून जर हे सगळं केलं नाही, कारण या सगळ्या सभांमधून ajit pawar काय म्हणत होते की राज्याची तिजोरी माझ्याकडे आहे, तिजोरीच्या चाव्या माझ्याकडे आहेत. एखादा मोठा नेता ज्या वेळेला आपल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसमोर अशा पद्धतीत स्वकेंद्रित होऊन भाषण करत असेल किंवा त्यांना संबोधित करत असेल तर मात्र महाराष्ट्र एका वेगळ्या आणि धोकादायक वळणावर उभा आहे. हाच महाराष्ट्र यशवंतराव चव्हाणांचा आहे, हाच महाराष्ट्र शरद पवारांचा आहे का असा प्रश्न पडेल इतकी परिस्थिती गंभीर होताना या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दिसलेली आहे. आणि ही परिस्थिती बदलण्याची क्षमता ही देवेंद्र गंगाधरराव फडणवीस यांच्याकडे आहे. त्यांनी याच टप्प्यापासून नव्या राजकारणाला सुरुवात करणं गरजेची आहे. जर ते संजय राऊत यांच्यासाठी इतके कनवाळू होत असतील आणि इतके आस्तेवाईकपणे त्यांच्यामध्ये गुंतून त्यांना धीर देत असतील तर महाराष्ट्रातल्या तरुणाईला आणि राजकीय कार्यकर्त्यांना सुद्धा त्याच फडणवीसांना धीर देण्याची आता वेळ आलेली आहे. अन्यथा जसं निलेश राणे माझ्या मुलाखतीत म्हणाले की आता सामान्य कार्यकर्ता आणि पदाधिकारी हा निवडणूक लढू शकत नाही, हे चित्र फडणवीसांना बदलावं लागेल आणि जर ते ते बदलू शकले नाहीत तर महाराष्ट्राच्या राजकारणात काम करणारी तरुणाई ही कदाचित फडणवीसांना माफ करणार नाही. या सगळ्याचा विचार फडणवीस, शिंदे आणि पवार यांनी करण्याची वेळ येऊन ठेपलेली आहे. आपल्याला काय वाटतंय, मी जो आशावाद व्यक्त करतोय फडणवीसांच्या बाबतीत तो फिजूल आहे का? फडणवीस हे सगळं बदलू शकतात का? महाराष्ट्राच्या राजकारणात खूप मोठ्या प्रमाणात झुंडशाही आणि गुंडशाही 2014 पासून अगदी मोठ्या प्रमाणात कार्यरत झाली, या माझ्या मताशी आपण सहमत आहात का? असाल तर अगदी संस्कारक्षम शब्दांमध्ये आणि संसदीय शब्दांमध्ये आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत जरूर पाठवा. या प्रतिक्रिया पाठवताना आपण फक्त एकच करा, आपण आपलं स्वतःचं नाव जरी फक्त लिहिलं तरी त्याच वेळेला आपण कुठून आम्हाला प्रतिक्रिया पाठवताय इतकं मात्र जरूर कळवा.
येणाऱ्या काही काळामध्ये घडणाऱ्या राजकीय गोष्टी आणि घडामोडी याच्यासाठी विवेचन करण्याकरता आपण भेटणारच आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.